नमस्कार. रमा गेस्ट हाऊसमध्ये राहायला आलेली असते. गेस्ट हाऊसमध्ये राहायला आलेल्या रमाने माही आणि इरावतीना म्हटलेलं असतं, सगळी सोय व्यवस्थित केलेत ना? तेव्हा लगेच इरावती म्हणते, हो ग बाई हो, सगळी सोय अग अगदी व्यवस्थित केलेली आहे, काहीच चुकीचं केलेलं नाही, हवं तर तू सगळं नीट बघू शकतेस. तेव्हा मात्र रमा बोलते, नाही पण एका गोष्टीची कमी आहे ना. तेव्हा लगेच माही बोलते, कोणत्या गोष्टीची कमी आहे? त्यावेळेला लगेच मोठ्यानी रमा बोलते, माझा आणि यांचा फोटो नाहीये याच्यामध्ये, प्लीज माझा आणि यांचा फोटो लाव. तेव्हा मात्र माही बोलते, तू काही डोक्यावर पडलेस का? अगं जरा विचार कर तू काय बोलतेस त्या गोष्टीचा. मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, हे बघ माही, तू माझी अट मान्य केलेस. तुला जर का माझं बाळ पाहिजे असेल तर तुला मी सांगेन तसंच तसंच करावं लागणार, कारण मला माझं बाळ यांना बघतच मोठं झालं पाहिजे. हे ऐकून मात्र माही बोलते, रमा तुला अक्कल वगैरे आहे का? अगं गेस्ट हाऊसमध्ये कोणीही येत जात असतं, मग त्यावेळेला काय करणार आहेस? तेव्हा लगेच रमा बोलते, पण आता गेस्ट हाऊसमध्ये कोणी येणार नाही याची खबरदारी तू घ्यायची आहेस. तेवढ्यात मात्र दरवाजावरती जोरात थाप पडते आणि तेवढ्यात माही आणि इरावती खूपच घाबरतात. अक्षय दरवाजा ठोठावत असतो आणि म्हणत असतो, रमा रमा तू आत आहेस ना? रमा काय करतेस? अगं दरवाजा उघड ना. तेव्हा लगेच रमा बोलते, काही नाही, खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. मुळात या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करेल आणि कोणत्याही थराला जाईन, पण मी शांत नाही बसणार. तेव्हा मात्र ती खूपच चिडचिड करत असते. त्याच वेळेला लगेच रमा दरवाजा उघडते आणि बाहेर येते आणि म्हणते, काय झालं हो, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा अगं तू इथे काय करतेस? तू आपल्या गेस्ट हाऊसमध्ये का आहे? चल घरात. तेव्हा लगेच पाठीकडून इरावती येते आणि इरावती म्हणते, नाही रे, तिला घरात जरा घुसमट होत होती म्हणून म्हटलं चल जरा आपण गप्पा मारूया, म्हणून आम्ही दोघी जणी येऊन गेस्ट हाऊसमध्ये झोप बसलेलो. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा तुझी जर का घुसमट होत होती तर तू मला सांगायचंस ना. हे बघ रमा, या बाईसोबत तू राहायचं नाहीस, या बाईसोबत तू बोललेलं मला अजिबात आवडत नाही, माझा नाईलाज होतो म्हणून या बाईला सहन करावं लागतंय, पण प्लीज समजून घे ना. तेव्हा मात्र रमा बोलते, अहो शांत व्हा, तुम्हाला वाटतात तेवढ्या इरावती आत्या वाईट नाही आहेत, त्या खूपच चांगल्या आहेत.
तुम्ही जर का असा विचार करत असाल तर तुम्ही खूपच चुकीचा विचार करताय. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, रमा तू मला नाही सांगायचंस मी काय विचार करतो आणि काय नाही ते. रमा ग जरा विचार कर, तू काय वागतेस या गोष्टीचा. तेव्हा रमा बोलते, मला काही विचार करायचा नाही, पण परत एकदा मी तुम्हाला सांगते, आत्याबद्दल असं वाईट म्हणायचं नाही. खरंच इरावती आत्या खूप चांगल्या आहेत, त्या माझी खूप काळजी घेतात. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तुझी काळजी फक्त आणि फक्त माझी आई घेऊ शकते, बाकी कोणी नाही. तुझा जर का बाकीच्यांवर विश्वास असेल तर तू बाकीच्यांवरती विश्वास ठेव, पण माझ्यावरती विश्वास ठेवायची गरज आहे की नाही याचा विचार कर. तेव्हा लगेच रमा अक्षयचा हात हातात घेते आणि म्हणते, का विश्वास ठेवणार नाही मी? मी विश्वास ठेवेन ना, कायम ठेवेन, चला. आणि तिथून अक्षय माहीला घेऊन निघालेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, खूप रात्र झालेली असते आणि रातोरात अक्षय गेस्ट हाऊसमध्ये आलेला असतो. गेस्ट हाऊसचा दरवाजा अलगद उघडलेला गेलेला असतो. अक्षय आत येतो आणि म्हणतो, बाप रे, किती भीती वाटत होती मला इकडे येताना. खरं सांगायचं तर कसं यायचं आणि कसं नाही याचाच विचार करत होते मी, पण आता तर कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरजच लागणार नाही. आता सगळंच व्यवस्थित होणार. तेव्हा मात्र सीमा आणि रमा हसत असतात. त्यावेळेला अक्षय त्या दोघींना बघून बोलतो, हसताय काय? माझी किती धावपळ होते तुम्हाला नाही कळणार. अरे ती माही दिसते तशी नाही, ती खरोखर खूपच हुशार आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो मला तिचा स्वभाव माहिती आहे, एक नंबरची धूर्त आहे ती. खरं सांगायचं तर तिच्यावरती विश्वास ठेवणं चुकीचं, पण काय करणार, शेवटी नाईलाज होतो. आणि एकदा का नाईलाज झाला तर मात्र मला तिच्याशी बोलावंसं वाटतच नाही. आता तर सर्वच संपलंय, आता तर काय बोलावं तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पण तुम्ही इथे कशाला आलात? तुम्ही इथे आलात म्हटल्यावरती त्या माहीला जाग येईल आणि कळेलच ना. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, काही नाही ग, एकदा झोपली ना की अजिबात उठत नाही, मला तिचा स्वभाव कळून चुकलाय. पण रमा, आपला प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. हे सर्व जे काही करतोय ना आपण ते आपल्यासाठी. रमा तुला माहिती आहे ना तू माझ्यासाठी किती महत्वाची आहेस. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो तुम्ही आणि आईनी जो प्लॅन रचलाय तो यशस्वी करणं माझं काम आहे. खरं सांगू का, तुमच्यामुळे मला एक आशा मिळाली आहे त्या माहीला धडा शिकवेन म्हणून, नाहीतर मी तर पूर्णपणे हरलेच होते.
तेव्हा लगेच अक्षय बोलतो, असा कसा हरून देईन मी तुला? मी अजिबात तुला हरून देऊ शकतच नाही रमा. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझी रमा कधीच हरणार नाही. तेव्हा मात्र सीमा बोलते, रमा, अक्षय, खरं सांगू का, या माहीला आणण्याची चूक जर का मी केलीच नसती तर हा सर्व घोटाळा झालाच नसता. तेव्हा लगेच रमा बोलते, आई प्लीज, तुम्ही असा विचार का करता? तुम्ही जे काही केलं ते तुमचा मुलगा डिप्रेशनमध्ये जात होता, त्याला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत होतात, म्हणून तर तुम्ही हे सर्व केलं ना. मग आई तुम्ही स्वतःला अजिबात कोचू नका. मला अजिबात त्रास होत नाही या गोष्टीचा. खरं तर हे त्या माहीला समजायला पाहिजे होतं की आपण किती चुकीचं वागतोय ते, पण तिला मात्र त्या गोष्टी कधीच कळू शकत नाहीत, कारण तिला जे पाहिजे तसंच ती वागणार. मुळात मला तिच्या या वागण्याचा खूपच त्रास व्हायला लागलाय. तिचं वागणंच हे खूप चुकीचं आहे आणि मला तर आता तिच्या या गोष्टी अजिबात पटत नाहीत. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, पण या माहीचा खेळ खल्लास करायचा आणि रमा मी तुला प्रॉमिस करतो, नाही ना त्या माहीला धक्के मारून मुकादमांच्या घराबाहेर काढलं आणि वाजत गाजत तुला मुकादमांच्या घरात नेलं तर नावाचा अक्षय नाही मी. तेव्हा लगेच रमा बोलते, याची तर मला खात्री आहे, पण काही झालं तरी सुद्धा या गोष्टीची तिला भनक लागता कामा नये. आपला प्लॅन यशस्वी झाला पाहिजे. मेन म्हणजे आपल्याला इरावती आत्यांवरती लक्ष ठेवायला पाहिजे. त्यावेळेला अक्षय बोलतो, तू काळजी करू नकोस, त्या बाईवरती मी अगदी अचूक लक्ष ठेवतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय लवकरात लवकर माहीला घराबाहेर हकलून रमाला वाजत गाजत मुकादमांच्या घरात नेईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.